नमस्कार, मी वर्षा बसमारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया आजच्या top 10 घडामोडींवर. विधिमंडळात सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात मुंबईतील जमिनीवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. मुंबईतील जमिनी उद्योजक गौतम अदानी यांच्या घशात घातल्या जात असल्याचा आरोप विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर केलाय. विरोधकांच्या आरोपावर सत्ताधाऱ्यांनी आरोप फेटाळून लावलेत. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, नाना पटोले आणि आदित्य ठाकरे यांनी मुंबईतील जमिनीवरून सत्ताधाऱ्यांना लक्ष्य केलंय. वसंत मोरे लवकरच ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. वसंत मोरे यांनी आज उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. वसंत मोरे नऊ जुलैला ठाकरे गटात प्रवेश करण्याची शक्यता आहे. वसंत मोरे वंचितची साथ सोडणार असून वसंत मोरे ना खडकवासला किंवा हडपसर मतदारसंघातून विधानसभा लढणार असल्याची माहिती देखील समोर आली आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आमदार अंबादास दानवे यांचे निलंबन मागे घेण्यात आले. अंबादास दानवेंच्या निलंबनात दोन दिवसांची कपात करण्यात आली असून उद्यापासून म्हणजे शुक्रवारपासून अंबादास दानवे सभागृहात येणार आहेत. दानवेंच्या निलंबनावर विधान परिषदेत चर्चा झाली, त्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. अंबादास दानवेंनी पत्राद्वारे दिलगिरी देखील व्यक्त केली होती. शासनाची जन्म मृत्यू नोंदणी वेबसाईट पंधरा दिवसांपासून बंद आहे. वेबसाईट बंद असल्याने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. जन्म मृत्यू दाखला अर्जासाठी पंधरा ते वीस दिवस लागतात. वेबसाईट सॉफ्टवेअर अपडेट होत असल्याने प्रक्रियेला विलंब होत असल्याची माहिती समोर आली आहे. जन्म मृत्यू दाखला मागणी अर्जानंतर तीन दिवसात मिळणं अपेक्षित असताना पंधरा ते वीस दिवसांचा वेळ लागत आहे. शासकीय वेबसाईट बंद असल्याने नागरिक जन्म मृत्यू दाखल्यासाठी तासन तास कार्यालयात बसून आहेत. भारतीय क्रिकेट टीमनं टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकून आज सकाळी बार्बाडोसमधून मायदेशी परतले आहेत. याआधी टीम इंडिया परत येणार होती, पण काही अडचणींमुळे त्यांना यायला चार दिवस उशीर झाला. मात्र आज भारतात दाखल झालेल्या टीम इंडियाचे स्वागत करताना चाहत्यांचा उत्साह थोडाही कमी झाला नाही. यावेळी संपूर्ण संघाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. मोदी यांच्या निवासस्थानी टीम इंडियाचं जंगी स्वागत करण्यात आलं. मोदींनी विश्वविजेत्या खेळाडूंशी जवळपास दीड तास चर्चा केली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक प्रमाणपत्रे देणे आणि अर्ज भरून घेण्यास इतर कामांसाठी महिलांकडून पैसे घेतले जात असल्याचा व्हिडिओ समोर आल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे चांगले संतापले. या प्रकारानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अधिकारी कर्मचाऱ्यांना गंभीर इशारा दिलाय. महिलांची अडवणूक केल्यास, प्रक्रियेत दिरंगाई केल्यास किंवा योजनेच्या लाभासाठी महिलांकडून पैशांची मागणी करत असल्याचं निदर्शनास आल्यास अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, अशा सक्त सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.
देशातील कोट्यवधी हिंदूंचं श्रद्धास्थान असलेले अयोध्येतील राम मंदिर जानेवारी महिन्यात उद्घाटन झाल्यापासून चर्चेत आहे. पहिल्याच पावसात मंदिराच्या गाभाऱ्याला गळती लागल्याचं वृत्त पसरलं होतं. त्यानंतर आता मंदिरातील पुजाऱ्यांच्या संदर्भात नवीन माहिती समोर आली आहे. अयोध्येतील राम मंदिराच्या पुजाऱ्यांच्या गणवेशात बदल करण्यात आला असून तसेच मंदिरात असताना पुजाऱ्यांना मोबाईल वापरण्यास बंदी करण्यात आली आहे. आषाढी यात्रेनिमित्त पंढरपुरात होणाऱ्या गर्दीचे विकेंद्रीकरण करण्यासाठी प्रशासनाने चंद्रभागा नदीच्या पहिल्या तीरावर पासष्ट एकर परिसरात विकसित केला आहे. या परिसरामध्ये जवळपास चार लाख भाविकांची राहण्याची सोय करण्यात आली आहे. येथे पंढरपुरात येणाऱ्या दिंड्यांमधील वारकऱ्यांना देखील राहण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. यावेळी वाळवंट व पंढरपूर परिसरातील होणारी गर्दी कमी होण्यास मदत होईल. आषाढी यात्रेच्या निमित्ताने पंढरपुरात दरवर्षी पंधरा ते सोळा लाख भाविक दाखल होत असतात. संततधार पावसामुळे देहरंग धरण भरल्याने पनवेलकरांना दिलासा मिळाला असून पनवेल महानगरपालिकेने शहरातील पाणी कपात मागे घेतली आहे. नुकत्याच झालेल्या पावसामुळे पाण्याची पातळी पुरेशी वाढली आहे. त्यानंतर पालिकेने नियमित पाणी पुरवठा सुरू केला आहे. ओडिसा राज्यातील जगन्नाथपुरीची रथयात्रा ही जगभरात प्रसिद्ध आहे. भगवान जगन्नाथांची ही यात्रा दरवर्षीप्रमाणे यंदाही संपन्न होणार असून येत्या सात जुलैपासून या रथयात्रेला सुरुवात होणार आहे. ही रथयात्रा दोन दिवस रंगणार असून सात ते आठ तारखेपर्यंत ही यात्रा पार पडणार आहे. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या द्वितीया तिथीपासून ही रथयात्रा काढली जाते. तर या होत्या आजच्या बातम्या. पाहत रहा Mumbai Outlook.